कामगारांची 31 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी चंद्रशेखर टिकुळे, परमेश्वर गजगे, यामेंद्रकुमार माचरला या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे.
Solapur Vinkar सहकारी सूतगिरणीचे सेवक आणि ग्रुप ग्रॅज्युएटीचे सदस्य राजण्णा विठोबा पुट्टा, बसू दत्तू गायकवाड यांनी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना या संदर्भात निवेदन दिलं आहे. या निवेदनात त्यांनी म्हटलं आहे की 1272 कामगारांची सोलापूर विणकर सहकारी सूतगिरणी सन 2000मध्ये बंद पडली. तत्कालीन अवसायकांनी गिरणीची मालमत्ता विकून कायदेशीर देय रक्कम 3 कोटी 78 लाख रुपये सन 2009मध्ये कामगारांना वाटप केली. शिल्लक देय रक्कम 2 कोटी 42 लाख रुपयांची रक्कम उपलब्ध नसल्यानं बुडीत असल्याचं कामगारांना भासवण्यात आलं. याबाबत राजण्णा पुठ्ठा यांनी पाठपुरावा करून अधिकारात ग्रुप ग्रॅज्युएटी योजनेअंतर्गत विमा कंपनी पुणे यांच्याकडून 31 मार्च 2011 अखेर 1 कोटी 34 लाख रुपये शिल्लक असल्याची बाब उघडकीस आणली. ही रक्कम मिळवण्यासाठी राजण्णा पुट्टा तसंच बस्सू गायकवाड यांनी स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून 12 वर्षे संघर्ष केला. राजण्णा पुट्टा यांनी पंतप्रधान पोर्टलवर आत्महत्येचा इशारा दिल्यानंतर 1 मार्च 2024 रोजी ग्रुप ग्रॅच्युइटी ट्रस्टच्या बँक खात्याला 3 कोटी 31 लाख रुपये जमा करण्यात आले. दरम्यान 26 मार्च 2024 रोजी अवसायकांनी याचं वाटप चालू केलं. अवसायक तथा उपप्रादेशिक उपायुक्त वस्त्रोद्योग चंद्रकांत टिकुळे यांनी ग्रुप ग्रॅच्युइटी रकमेतून कायदेशीररित्या कुठलीही कपात करून चेक देता येत नाही असं सांगून व्यवस्थापकीय खर्च या नावाखाली 15% रक्कम रोखीनं द्यावी लागेल असं सांगितलं. त्यानुसार कामगारांकडून 15% प्रमाणे रोख वसूल करून चेक काढण्यासाठी टिकुळे यांचे असिस्टंट परमेश्वर गेजगे याच्याकडे यादी देण्यात आली. त्याप्रमाणे त्यांनी कामगारांना चेक दिले. दरम्यान कामगारांकडून रोख वसूल करून टिकुळे यांना 1 लाख, गेजगे यांना 8 लाख असे एकूण 9 लाख रुपये देण्यात आले. त्यांनी पुन्हा मागणी वाढवून 16 लाख रुपये देण्याची मागणी केली. तेव्हा या प्रकरणी आमची फसवणूक होत असल्याची बाब लक्षात आली. विशेष म्हणजे ग्रुप ग्रॅच्युइटीचे ट्रस्टी यामेंद्र कुमार माचरला यांनीसुद्धा कामगारांकडून रोख 25 लाख रुपये गोळा करण्याची आम्हाला जबरदस्ती केली.
अरे काय फोन करायचं, सगळं हाणून टाकलं इथे लोक.
हो ना.
25, 20 ते 25 लाख ते लोक जमा केले, त्याशिवाय काही हे करत नाही. मला तर जमा कसं काय केलं दाखवलं सगळं, एवढं एवढं यांच्याकडे, एवढं यांच्याकडं सगळं. काय तुम्ही कसं गप बसला म्हटलं, तुम्ही कसं काय गप बसला म्हटलं.
20-25 लाख जमा केले. हा, तुम्ही 25 लाख गोळा करून द्यायचं ठरवलं ना.
अहो 25 कोणाला सांगितलं हो? आम्हाला सांगितलं का तुम्ही? त्यांनी काय म्हणता, हे चोर लोक आहेत, मोठे दरोडेखोर आहेत दोघं म्हणतात.
आता कसं 25 लाख देतो म्हणून तू सांगतो.
तू अधिकाऱ्याला म्हणतो 25 लाख गोळा करून द्यायचं म्हणून तू म्हणतो.
मी कशाला हो? अहो मी म्हटलो हो, तुम्ही मला सांगितलं का?
हा,
तुम्ही मला सांगितलं का त्याला 25 आणि
मग त्यांनी म्हणलं की माचारला 25 लाख द्यायला तयार आहे, तुम्ही गोळा करा द्या, अशा पद्धतीने तुम्ही म्हणलं.
हो बरोबर आहे हो, सांगितलं.
झाला झाला ते दोघं ते आता तुम्ही तिसरा आरोपी झालो बघा, द्यायला लो कंप्लेंट द्यायला लो.
तुम्ही गोळा केलं मला सांगितलं का? अरे बरोबर आहे. अरे करा तर करा ना, आता त्याला मीच देतो त्याला.
कामगारांचे संपूर्ण 3 कोटी 31 लाख रुपये वाटप करायचे असताना यात केवळ 3 कोटी रुपये वाटपाची यादी बनवण्यात येऊन तब्बल 31 लाख रुपये कमी देऊन कामगारांची फसवणूक करण्यात आली आहे. यामुळं अवसायक चंद्रकांत टिकुळे, मदतनीस परमेश्वर गेजगे आणि ट्रस्टी यामेंद्रकुमार माचरला यांनी संगनमतानं आमची तसंच कामगारांची आणि विमा कंपनीची फसवणूक केलेली आहे. व्यवस्थापकीय खर्च अशा प्रकारचा कोणताही कायदा नाही, असं असतानाही बेकायदेशीरपणे पैसे कपात करून सर्वांची फसवणूक केल्यानं या तिघांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी या निवेदनाद्वारे पोलीस आयुक्तांकडे राजण्णा विठोबा पुट्टा आणि बस्सू दत्तू गायकवाड यांनी केली आहे. दरम्यान या संपूर्ण पार्श्वभूमीवर कामगारांची बैठक घेऊन राजण्णा पुट्टा तसंच बस्सू गायकवाड यांनी मार्गदर्शन केलं. कोणत्याही स्थितीत कामगारांची फसवणूक सहन केली जाणार नाही असा इशारा यावेळी त्यांनी दिला.
आम्ही श्री बसू दत्तू गायकवाड आणि मी काय कामगार संपर्कात असल्यामुळे आणि ट्रस्टी म्हणून असल्यामुळे त्यांनी आमच्यावरती एक जबाबदारी टाकली की कायद्याप्रमाणे कामगारांच्या रकमेतून कुठलीही रक्कम कपात करता येत नाहीये. काय तर आम्ही जे 15% लावलेलं आहे ते 15% तुम्ही रोख त्यांच्याकडनं वसूल घ्या, वसूल करून आम्हाला द्या, म्हणजे आम्हाला व्यवस्थापन खर्च भागवता येतं असं म्हटल्यानंतर आम्ही त्याला सपोर्ट दिला, पाठिंबा दिला आणि आम्ही जवळजवळ एक 9 लाख आम्ही गोळा करून दिलेले आहे. काय त्यानंतर आपलं ट्रस्टी ते माचरला काय म्हणतं की 8 लाख नाही, आपण 25 लाखाची बोली केलेली आहे, तुम्ही 25 लाख गोळा करून द्या. म्हणल्यानंतर आमच्या आतनं होत नाही म्हणून आम्ही मागं सरकला आणि त्यांनी 1.5 महिने वाटप बंद केलेलं आहे. मग आम्हाला ज्यावेळी प्रश्न पडला की कायद्याची अडचण दाखवून कामगाराकडून 15% वसूल करा असं म्हटलंय की आम्हाला एक प्रश्न पडला, मग कायद्याची अडचण असेल तर तुम्ही 30 लाख बाजूला का ठेवला, 31 लाख बाजूला का ठेवला, काय मग 31 लाख आता वाटप करा म्हणून आपला हा प्रस्ताव आहे. त्यांच्याकडे 31 लाख आपण 31 लाख आपण मिळून घ्यायला पाहिजे कामगारांनी, सगळ्यांनी आम्हाला सपोर्ट द्यायला पाहिजे.
इकडं परमेश्वर गेजगे हे तब्बल 14 वर्षे एकाच टेबलला कसे या संदर्भात चर्चा सुरू असून यामागचं नेमकं काय गौडबंगाल आहे असा सवाल कामगार वर्गातून उपस्थित केला जात आहे.